आजचा मसाले भातामध्ये हरभऱ्याची डाळ व दाणे पाचच मिनटं भिजत घातलेले आहेत आणि बारीक चिरलेला कांदा, कसुरी मेथी आहे, टॅमॅटो आहे, पातळ उभा चिरलेला कांदा आहे. ह्याच्यामध्ये शाही बिर्याणी मसाला, किचन किंग मसाला, हळद, लाल तिखट, हिंग आणि इथे लसूण, खोबरं, कोथिंबीर सगळं वाटून घेतलेलं आहे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि त्यातच मी कढीपत्ता पण वाटायला टाकलेला आहे. असं सगळं वाटून घेतलेलं आहे मी. तर मी हे मला जास्ती वाटतं त्यामुळे ह्याच्यातलं थोडंसं वगळणार आहे, कमी टाकणार आहे. आणि दीड वाटी तांदळाला चार वाटी पाणी ठेवलं आहे मी, पण आपल्याला तीन वाटी, दीडला तीन वाटीच घ्यायचं आहे, कारण आमचा तांदूळ फुगतो चांगला त्यामुळे. मोहरी टाकली, जिरं, रोज वेगवेगळ्या काहीतरी वेगळ्या प्रकारामधून आपलं आज हरभऱ्याची डाळ टाकूयात. कांदा, कधी कधी हरभऱ्याची डाळ अगदी नाही तर <clears throat> तुरीची डाळ, मुगाची डाळ वगैरे टाकूनसुद्धा एकत्र मिक्स डाळीसुद्धा टाकून छान भात होतो. प्रत्येकाला आहे माहिती असतं म्हणजे कशाना कशाना प्रकारे होतो. आता आपण हे सगळे मसाले टाकूयात आधी, म्हणजे भाताला जरा एक वेगळ्या प्रकारचा रंग येईल. मसाले छान फ्राय होत आहेत. टॅमॅटो टाकूयात. टॅमॅटो टाकल्यावर मी लगेचच हे वाटलेलं पण टाकणार आहे, म्हणजे आपले मसाले जरा ओलसर झाले की करपणार नाहीत आणि रंगसुद्धा छान येईल भाताला. आजचा भात होणार आहे मस्त.
नऊला पाच तीन मिनटं कमी आहेत. आता तांदूळ टाकूयात परतायला. तांदूळ छान परतून घेऊयात. आता हरभऱ्याची डाळ व दाणे टाकते. ते झालं की थोडं मीठ आणि साखर टाकायची. मग आपण जे गरम पाणी करून ठेवलं आहे ते टाकायचं. गरम पाणी टाकलं ना की भाताला टेस्ट वेगळी येते आणि गार पाणी टाकलं की वेगळी येते. कसुरी मेथी टाकली थोडी. चवीनुसार मीठ. आता गरम पाणी टाकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.